नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आज आपण बेसन लाडू बघणार आहोत. अगदी झटकीपट होणार आहे. तर इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि हे बेसन अगोदर कोरडंच आपल्याला कढईमध्ये दोन मिनटं भाजून घ्यायचे. बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं म्हणजे लाडूसुद्धा छान होतात आणि जिभेवर ठेवताच लाडू विरघळतात. तर हे बघा, आपण दोन मिनटं बेसन पीठ भाजून घेतले आणि अर्धी वाटी बाजूला आपण तूप ठेवलंय. तर तूप नेहमी वितळवून घ्यायचं बेसन लाडू करताना, म्हणजे अंदाज अजिबात चुकत नाही आणि तूप हे जास्त होत नाही. तर तूप वितळवून घेतले आणि थोडं थोडं करून आपण दोन तीन वेळा असं तूप घालून घेणार आहोत आणि बे बेसन छान भाजून घ्यायचे. तर बघा, इथे तीन ते चार चमचे मी तूप घालून घेतले आणि आता परत भाजून घ्यायचे. भाजते वेळेस थोड्याशा गाठी झाल्यासारख्या वाटतात, पण नंतर जेव्हा आपण लाडू करतो त्यावेळेस सगळं बेसनसुद्धा छान भाजलं जातं आणि मस्त लाडू तयार होतात. बेसन लाडू करताना नेहमी मंद गॅसवरच बेसन भाजायचं. बे डाळ वगैरे भाजून दळून आणण्याची सुद्धा गरज नाही. असं छान बेसन भाजलं की लाडूसुद्धा मस्त होतात. तर हे बघा, छान बेसन आता भाजत यायलेलं आहे, वासही मस्त येतोय. परत आपण याच्यामध्ये आता तूप घालून घेणार आहोत. परत आपण आता दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. एकदमही तूप घातलेलं नाही आणि परत थोडंसं तूप आपण तीन ते चार चमचे शिल्लक ठेवणार आहोत. लाडू बांधते वेळेस तेच तूप आपल्याला घालून घ्यायचे. म्हणजे एक वाटी बेसन पिठाला पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप एवढं लागतं. तर हे बघा, थोडं थोडं करून मी परत बेसन छान भाजून घेतलंय. मस्त कलर आलेला आहे बेसनला. तर अजून थोडंसं आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे, कारण साखर घातल्यानंतर मग जास्त पांढरं कलर दिसणार नाही. थोडंसं अजून जास्त चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे लाडूसुद्धा छान पिवळसर असे होतात. हे बेसन लाडू करताना याच्यामध्ये जर तुम्हाला रवा घालायचा असेल, रवा बेसनचे लाडू करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. अर्धी वाटी रवा घ्यायचा आणि तोही चांगला भाजून घालायचा. बेसन आणि रवा एकत्र भाजायचा असेल तर अगोदर बेसन थोडंसं भाजून घ्यायचं आणि मग रवा घालायचा, म्हणजे दोन्हीही छान भाजलं जातं. हे बघा, मस्त बेसन भाजलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि दोन मिनिटात कढईमध्येच ठेवून परत हलवायचं. छान कलर येतो गरम कढईतसुद्धा बेसनला. आता हे आपण बेसन काढून घेणार आहोत आणि दोन मिनिटासाठी थंड होऊ द्यायचं आहे. थोड्याशा गाठी दिसत आहेत तर ह्या गाठी आपण चमच्याने अशा फोडून घेणार आहोत. गाठी अशा चमच्यानं फोडून घ्यायच्या म्हणजे बेसनही थंड होतं आणि ह्याच्या गाठीही फुटल्या जातात. तर हे थंड झाल्यावर जरासं कोमट होऊ द्यायचं बेसन, मग ह्याचं आपण याच्यामध्ये आता साखर घालून घेणार आहोत. तर हे बघा, पटकन गाठी फुटल्या जातात आणि मस्त बेसनसुद्धा भाजलेलं आहे. दोन मिनिटानंतर आता आपण बेसन थोडंसं कोमट झालेलं आहे बघा, हाताला चटके अजिबात बसत नाहीत. आता यामध्ये घालायची आपल्याला पाऊण वाटी एवढी साखर, आपल्या आवडीनुसार घालायची साखर कमी जास्त. तर मिक्सरला चांगली अशी साखर बारीक फिरवून घेतली. तर हे चाळून वगैरे मी घेतलेली नाही, मस्त बारीक पिठी साखर झालेली आहे. आता हे मिक्स करून घेतोय आपण. साखर अगोदर सगळी मिक्स करून घ्यायची. यामध्ये घालायची आता आपल्याला वेलची पूड. तर आता आपण इथे अर्धा चमचा एवढी वेलची पूड घालून घेतली.
आणि जे आपण तूप शिल्लक ठेवलं होतं तेही सगळं आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आता. हे बघा, साखर ही छान मिक्स झालेली आहे, अजिबात गाठी वगैरे याच्यामध्ये झालेल्या नाही. तर जे आपण तूप अर्धी वाटी घेतलं होतं बेसन भाजते वेळेस तेच तूप शिल्लक ठेवलेलं आहे आणि तेच तूप आता आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर तूप घातल्यावरही आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे. गाठी झाल्यासारख्या वाटतात पण होत नाहीत त्या गाठी. मस्त वास येतोय, बेसनही छान भाजलेलं आहे. बघा आता तूपही घालून घेतले आपण. लाडू होतात का ते बघूया. वाटलं तर थोडंसं दोन चमचे परत आपल्याला तूप घालायचे. तर हे बघा, मिश्रण पूर्ण मी एकजीव केलेलं आहे. थोडंसं अजून मला कोरडंच वाटतंय, तर एक दोन चमचे एवढं तूप घालून घेणार आहे. लाडू होत नाहीये. तर परत मी तूप वितळवून दोन चमचे तूप घालून घेतले आणि तूप घातल्यानंतर परत एकदा सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आता छान ओलसरपणा आलेला आहे आणि आता लाडू याचे छान तयार होतील. तुमच्याकडे जर याचे साचे असतील, छोटे छोट्या वाट्या किंवा आता भरपूर साचे असे आलेले आहेत हार्ट शेपचे वगैरे, तर त्या साच्यामध्ये घालूनसुद्धा तुम्ही याची वडी करू शकता किंवा लाडूसुद्धा बनवू शकता. हे बघा, मस्त लाडू तयार होतोय आणि हाताने अगोदर लाडू वळून घ्यायचा. तर मी एकाच हाताने असे लाडू बनवून घेते, दोन हाताने वगैरे बांधण्याची गरज नाही. मस्त लाडू तयार होतो आणि लाडू वळल्यानंतर हातावर असा गोल गोल फिरवून घ्यायचा, मस्त गोल आकार येतो लाडूला आणि मस्त लाडू तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त लाडू तयार झालेले आहेत. एक वाटी बेसन पिठामध्ये पंधरा लाडू मीडियम आकाराचे तयार झालेत. तर हे बघा, मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते. अगदी मस्त आणि छान लाडू असे तयार झालेत. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.